कुछ तो मजबूरी आ रही होगी, यूं कोई बेवफा नहीं होता. जी बहुत चाहता है सच बोले, जी बहुत चाहता है कि सच बोले, पर क्या करे, हौसला नहीं होता. बशीर बद्रा यांची ही शायरी सध्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तंतोतंत लागू पडते. अशी काय अवस्था आणि अशी काय अवदसा सुचली आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांना भाजपात घेतलं, हे कमी की काय म्हणून आता शिंदे सेनेसोबतच राष्ट्रवादीलाही सत्तेचा वाटा दिला. परंतु आता मुख्यमंत्री फडणवीस यांना आपली चूक पुरती लक्षात आलीच असेल. अजित पवार सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा बाहेर काढणारे कोण? खुद्द फडणवीस. दोन हजार चौदाच्या आधी अजित पवार भाजपची सत्ता आल्यावर चक्की पिसिंग चक्की पिसिंग म्हणणारे हेच फडणवीस आज अजित पवारांना अर्थ खात्याच्या माध्यमातून तिजोरीच्या चाव्या देऊन बसलेत. छगन भुजबळांचा महाराष्ट्र सदन घोटाळा बाहेर काढणारे कोण? तर पुन्हा देवेंद्र फडणवीसच. तब्बल अडीच वर्ष जेलमध्ये काढल्यानंतर छगन भुजबळांचं राजकीय पुनर्वसन करणारे कोण? म्हणजे अगोदर यांचं राजकारण संपल्याच जमाय असं म्हणणारेही फडणवीस आणि पुनर्वसन करणारेही फडणवीस आणि सरकारमध्ये मंत्री करणारेही फडणवीस. अशोक चव्हाण यांचा आदर्श सोसायटीचा घोटाळा आठवत असेल ना? भाजपनं त्यावेळी किती रान पेटवलं होतं. आज तेच अशोक चव्हाण भाजपामध्ये, नुसते भाजपमध्ये नाहीत तर त्यांची राजकीय पुनर्वसन करून त्यांना राज्यसभेची सदस्यता बहाल करण्यात आली. म्हणून प्रश्न पडतो, काय मजबुरी राहिली असेल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची की ज्यांना एकेकाळी भ्रष्टाचारी म्हणून आपण धारेवर धरले त्यांनाच आज सोबत घेऊन तुम्हाला सत्तेत चिकटून राहावंसं वाटतंय. इतकी कसली सत्तेची भूक? आज याच सत्तेच्या लालसेपोटी दोन हजार चौदाच्या आधीचे फडणवीस आणि आत्ताचे फडणवीस यांच्यात लोकांना जमीन आसमानचा फरक जाणवू लागला. सत्तेसाठी भ्रष्टाचारावर पांघरून घालणारे फडणवीस अशी इमेज बनत चालली आहे. धनंजय मुंडे, संजय शिरसाट, संजय गायकवाड, माणिकराव कोकाटेंसारखी मंडळी रोज सत्ताधाऱ्यांची अब्रू वेशीवर टांगत असताना केवळ आणि केवळ सत्तेसाठी या नेत्यांवर कारवाई न करणारे मुख्यमंत्री म्हणून इतिहासात देवेंद्र फडणवीस साहेब तुमची नोंद नक्कीच होईल असं बोलायला वाव मिळतो. भूतकाळात ज्या नेत्यावर फडणवीस यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेत त्यांचं नंतर कशा पद्धतीने पुनर्वसन केलंय त्याची लिस्ट पहा. पहिला नंबर लागतो अजित पवारांचा. सत्तर हजार कोटी रुपयांच्या सिंचन घोटाळ्यातील आरोपींमध्ये महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नावाचा समावेश आहे.
अजित पवार पाटबंधारे मंत्री असताना एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या काळात हा घोटाळा झाला. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने नोव्हेंबर दोन हजार अठरा मध्ये अजित पवार यांना या घोटाळ्यासाठी जबाबदार धरलं. तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस रोजी अजित पवार यांनी काका शरद पवार यांच्या विरोधात बंड करून भाजपसोबत युती केली आणि उपमुख्यमंत्री बनले. मात्र ही युती केवळ ऐंशी तास टिकू शकली आणि सरकार पडले. याच ऐंशी तासात अजित पवार क्लीन चिट घेऊन परतले. तेव्हा ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये सिंचन घोटाळ्याशी संबंधित सर्व फाईल्स बंद करण्यात आल्या. त्यानंतर अजित पवारांनी पुन्हा बंड करून भाजपासोबत सलगी केल्यानं आता सर्व काही स्थिरस्थावर झालंय. दुसरा नंबर लागतो छगन भुजबळ. अजित पवार यांच्या समवेत छगन भुजबळ महाराष्ट्राच्या विद्यमान सरकारचा एक भाग आहेत. आधी आमदार, नंतर मंत्री केलंय. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी भुजबळांवर महाराष्ट्र सदन घोटाळ्याचा आरोप केला होता. किरीट सोमय्या यांच्या तक्रारीवरून छगन भुजबळ आणि त्यांचा पुतण्या समीर भुजबळ यांना दोन हजार सोळा मध्ये अटकही झाली होती. भुजबळ अठरा महिने तुरुंगात राहिले, मात्र पुराव्याअभावी नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. दोन हजार एकोणवीसच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्यावर अजूनही सात गुन्हे दाखल आहेत, ज्यात फसवणूक आणि दरोड्यासारखे गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. तिसरा नंबर लागतो नारायण राणेंचा. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे काँग्रेसमध्ये असताना भाजपचे नेते त्यांना राज्यातील सर्वात भ्रष्ट नेते म्हणायचे. दोन हजार सोळा मध्ये भाजप खासदार किरीट सोमय्या यांनी ईडीचे सहसंचालक सत्यव्रत कुमार यांना पत्र लिहून राणे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या कंपन्यांची चौकशी करण्याची मागणी केली होती. नारायण राणे यांच्यावर अवघना ग्रुपचे मालक आणि बिल्डर कैलाश अग्रवाल यांच्यासह तीनशे कोटी रुपयांच्या मनी लॉन्ड्रिंगचा आरोप आहे. ईडीने या प्रकरणाचा तपास सुरू केला. काँग्रेस सोडण्यापूर्वी नारायण राणे यांना चौकशीसाठी नोटीसही दिली. राणे यांनी एकवीस सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी काँग्रेसचा राजीनामा दिला. त्यानंतर महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष नावाची संघटना स्थापन करून पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकोणवीस रोजी भाजपमध्ये विलीन केला. यापूर्वी नऊ एप्रिल दोन हजार एकोणवीस रोजी ईडीने अवघना ग्रुप विरुद्ध सुरू असलेला तपास बंद केला होता. चौथा नंबर प्रवीण दरेकर. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार असलेले प्रवीण दरेकर यांच्यावर दोन हजार पंधरा मध्ये मुंबई सहकारी बँकेत एकशे तेवीस कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप आहे. या सगळ्या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला होता. आम आदमी पक्षाचे नेते धनंजय शिंदे यांच्या फिर्यादीवरून प्रवीण दरेकरांविरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. मग पुढे जाऊन दरेकर हे स्वतःला मजूर असल्याचं सांगून मजूर फेडरेशनची निवडणूक लढवत राहिले आणि अध्यक्षपदी निवडून आले असा आरोप करण्यात आला होता. असे करून त्यांनी शासनाची आणि मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची फसवणूक केली. त्यांच्या कार्यकाळात एकशे तेवीस कोटींचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप करण्यात आला. दरेकर यांनी दोन हजार सोळा मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. पक्षानं त्यांना विधान परिषदेवर पाठवलं. दरेकर यांना दोन हजार बावीस मध्ये क्लीन चिट मिळाली होती.
आणि पुढे विषय झाला. पाच नंबर विजयकुमार गावित. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारमध्ये मंत्री राहिलेल्या विजयकुमार गावित यांच्यावर दोन हजार चार ते दोन हजार बारा दरम्यान आदिवासी विकास विभागाच्या योजनांमध्ये सहा हजार कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप आहे. त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं गावित यांच्या विरोधामध्ये चौकशी सुरू केली आणि त्यांना मंत्रिपद सोडावं लागलं. गावित यांनी दोन हजार चौदा मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. पंधरा एप्रिल दोन हजार पंधरा रोजी देवेंद्र फडणवीस सरकारने एका याचिकेच्या सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयाला सांगितलं की लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पुराव्याअभावी विजयकुमार गावित यांना क्लीन चिट दिली. यासोबतच शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांचा कमी किमतीत विट्स हॉटेल खरेदीचा प्रयत्नही हाणून पाडण्यात आला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासह त्यांच्या मुलाच्या हॉटेलवर आयकर विभागाने धाडी टाकून त्यांना दबावात आणलं होतं. तिकडे विदर्भात शिंदे सेनेच्या माजी खासदार भावना गवळी यांच्या मागेही ईडीची पीडा लावण्यात आली होती. म्हणजे भाजपनं सत्तेत येण्यासाठी शक्य ते सर्व आयुधांचा वापर केला असा आरोप झाला. परंतु आता ही सत्ता सांभाळणं देवेंद्र फडणवीस यांना जड जाऊ लागलंय. सर्व आकाशच फाटलंय तर ठिगळं तरी कुठे कुठे लावणार अशी अवस्था सध्याच्या घडीला भाजपची झाली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई यांनी सुद्धा एका केसवरची सुनावणी करत असताना ईडीला फटकारलं. तुम्ही महाराष्ट्रामध्ये काय करून ठेवलंय हे आम्ही पाहतोयच, आम्हाला तोंड उघडायला लावू नका असं म्हणून भूषण गवई यांनी सध्याच्या सगळ्या गोष्टी किंवा ज्या होणाऱ्या कारवाया आहेत यावरती कसं राजकीय दबाव आहे ही गोष्ट वारंवार अधोरेखित केलेली आहे. प्रश्न असा तयार होतो की देवेंद्र फडणवीस एक स्वच्छ इमेज असलेली प्रतिमा आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीसच्या कार्यकाळात अजून एकही त्यांच्यावर आरोप झालेला नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून सक्षम आहे, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून सक्षम आहे, पण देवेंद्र फडणवीसांचं असं काय दुखणं आहे किंवा अशी काय मजबुरी आहे की देवेंद्र फडणवीसांना सगळे ज्यांचे हात भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत अशांना सोबत घेऊन काम करावं लागतंय आणि त्यामुळे स्वच्छ प्रतिमेचे देवेंद्र फडणवीस कधीच मलिन होऊन बसलेत, कारण कुणावर ॲक्शनच होत नाही. माझी पीएचडीच विरोधी पक्षनेता म्हणून झालेली आहे असं सांगणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना एकतर सत्ता पचत नाही किंवा मग पचवण्यासाठी एकनाथ शिंदे आणि अजितदादा त्यांच्या गळ्यातील हड्डी बनतायत. त्यांचे काही ठराविक निर्णय आहेत, पाच असे निर्णय ज्या पाच निर्णयांमुळे असं वाटतंय की देवेंद्र फडणवीस बॅकफुटला गेले. त्यांचा चुकलेला सगळ्यात अगोदरचा पहिला निर्णय, उद्धव ठाकरेंनी आपली साथ सोडल्यानंतर सत्तेमध्ये येण्यासाठी त्यांनी पहाटेचा शपथविधीचा प्रयोग केला. ज्यांच्या विरोधात निवडणुका लढले अशा अजित पवारांना सोबत घेतलं आणि ऐंशी तासात सरकार कोसळलं. तिथेच त्यांचा पहिला निर्णय हा चुकला. दुसरा त्यांनी निर्णय घेतला तो म्हणजे एकनाथ शिंदेंना सोबत घेण्याचा. सुरू सुरूला हा निर्णय योग्य वाटला, मात्र तो निर्णय तेव्हा बुमरँग व्हायला सुरुवात झाली ज्यावेळी एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांना जड लावू जाऊ लागले. एकनाथ शिंदेंना सोबत घेताना देवेंद्र फडणवीसांना तसूभरही कल्पना नव्हती की मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंना उभं केलं जाईल. देवेंद्र फडणवीसांचा तिसरा निर्णय चुकला ते म्हणजे लोकसभा निवडणुकांचं प्लॅनिंग. जिथे पंचवीस तीस जागा लढलेल्या भाजपाला राज्यामध्ये फक्त नऊ खासदार मिळतात, त्या ठिकाणचं हे सपशेल अपयश देवेंद्र फडणवीसांचं जातं आणि त्या अपयशाला कारण ठरले ते म्हणजे एकनाथ शिंदेंना सोबत घेणं. देवेंद्र फडणवीसांचा चौथा निर्णय चुकला तो म्हणजे अजित पवारांसोबत हात मिळवणी करणं. एकनाथ शिंदेंना सोबत घेतलेलं असताना, आपलं सरकार स्थिरस्थावर असताना एकनाथ शिंदे घेऊन आलेला शिवसेना हा हिंदुत्व हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा पक्ष, भाजपाही हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा पक्ष, हिंदुत्व हिंदुत्व जुळलं ओके. राष्ट्रवादी हा सेक्युलर पक्ष सोबत घेणं हा भाजपचा चुकलेला चौथा निर्णय. आणि सगळ्यात मोठा आणि चुकलेला पाचवा निर्णय म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप भाजपाने केले, ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे आहेत, जे जे नेते वादग्रस्त आहेत, अशा बऱ्याचशा आमदारांना मंत्री करणं. हे पाच निर्णय आजच्या घडीला फडणवीसांना गोत्यात घेऊन येणार आहेत, फडणवीसांची हतबलता स्पष्ट करणार आहेत. आणि जसं तुम्ही स्वतः अधिवेशनात सांगितलं की अख्खा महाराष्ट्र म्हणतोय की माजलेत हे आमदार, महाराष्ट्र असा नाही म्हणत आहे की माजलेत हे आमदार, महाराष्ट्रातीलच एक नागरिक म्हणून मी तुम्हाला सांगते की महाराष्ट्र म्हणतोय अख्खचं अख्खं सरकारच माजलंय. या सगळ्या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.